सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आपण सध्या वाचत आहोत स्वातीताई बेडेकर यांनी लिहिलेली कच्छच्या रणांगणात ही लेखमाला. कालच्या पुढे सुरू करते. या भागाचं नाव आहे प्रयत्न आणि प्रयत्न. एखाद्या विद्यार्थ्याला शाळेचं काय महत्त्व असतं, त्याच्या भावविश्वाचा एक मोठा भाग असते ती शाळा. शाळा मैत्री देते, स्पर्धा देते, कौशल्य देते, महत्त्वाकांक्षा देते, आपलं जीवन आपल्या मनाप्रमाणे साकारण्याची संधी देते. हे कसं कळावं इथल्या आडमुठ्या समाजाला? या सर्व विस्तारामध्ये शिक्षण रूढ करण्यासाठी शाळा हे गावातील सर्वांचे लाडके ठिकाण बनवण्याचा प्रयत्न सुरू केला, जिथे गावात होणारे सगळे समारंभ साजरे होतील. म्हणजे सगाई म्हणजे आपले साखरपुडा किंवा सणवार, ईद वगैरे, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिवस असे प्रसंगांना येथे अजून त्योहार असं समजलं जातं, म्हणजे सण म्हणतात त्याला. धार्मिक विचारांचा पगडा जरा जास्त असला तरी अतिशय कसबी अशी ही जमात. भरतकाम, लाकूडकाम, चर्मकारी अशी अनेक कौशल्य पिढीजात त्यांना उपजत आहेत. परंतु नव्याने सुरू होणारा एखाद दुसऱ्या फॅक्टरीमध्ये नोकरी मिळवण्याची अभिलाषा आजकाल तरुणांना वाटू लागली आहे. कदाचित फक्त साक्षरता देणारे आणि डी-स्किल करणारे शाळा, शिक्षण यांच्या प्रभावाचा परिणाम आहे हा विरोधाभास. त्यामुळेच अनेक NGO, विचारवंत यांच्याशी सल्ला मशवरा करून हा शिक्षण कार्यक्रम शक्यतो रणातल्या रेतीशी निगडीत राहील याची काळजी घेण्याचा प्रयत्न सतत सुरू आहे. तुगा, कुरण, मेघपर अशा काही ठिकाणी काही संस्थांनी, काही शिक्षकांनी पुढाकार घेऊन शाळेमध्ये सायन्स क्लब, ॲक्टिव्हिटी रूम, संगीत शिक्षण असं सगळं सुरू करून शाळा खरोखरच सर्वांची लाडकी जागा केली आहे. इतर ठिकाणी जरा परिस्थिती बदलायला वेळ लागेल, नाहीतरी कुठलंही परिवर्तन हे एका रात्री कधी घडतच नसतं. सलाम पच्छममधल्या मुलामुलींना जे रणात राहून त्यावर प्रेम करतात, त्यात रंगछटा भरतात, स्वप्न पाहतात. सलाम सर्व शिक्षक आणि कार्यकरांना जे रणात येऊन तिथलेच होऊन तिथे नंदनवन फुलवण्याचा प्रयत्न करतात.
आता ह्याच्या पुढचा जो भाग आहे तो सद्यस्थिती म्हणजे आजची परिस्थिती. कुठल्याही समूहाचे समाजात रूपांतर होताना, त्यांची संस्कृती घडताना भौगोलिक परिसर, वैचारिक प्रगल्भता, इतर समूहांशी व्यावहारिक संबंध, आर्थिक स्थिती किंवा सुबत्ता यांचा प्रभाव असतो. हे तर पच्छम शिक्षण कार्यक्रमाच्या वेळी चांगलंच कळलं होतं. आता भुजला परत येताना थोडा आनंद आणि अभिमान होता, कारण सखी सॅनिटरी नॅपकिनचं युनिट एक अंधकन्या शाळेत सुरू होणार होतं. त्यांना आत्मनिर्भर होण्याची संधी मिळणार होती. मुलींना शिक्षण मिळावं ही हमी असते सामाजिक आणि कौटुंबिक स्वास्थ्याची. तुम्ही मागचं सगळं लिखाण वाचलं असेल तर सर्व प्रयत्नांमध्ये मुलींच्या शिक्षणाबद्दल फार कमी लिहिलं गेलं आहे, कारण मुलींना शाळेत आणणं फारसं जमलंच नाही. पण शिक्षण समितीमधून कच्छमधल्या शिक्षणाची सद्यस्थिती आणि तिची माहिती करून घेण्याचा मोह आवरला नाही. पच्छम शिक्षण कार्यक्रमाच्या धर्तीवर तसेच कार्यक्रम नखत्राणा, माळिया, मिराणा येथील मिठाच्या शेतकामगारांबरोबर सर्व शिक्षा अभियानाने पुढे जाऊन राबवले. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातील प्रगती पाहण्याची खूप उत्सुकता होती. पुऱ्या जिल्ह्याचा लिटरसी रेट होता 65.1%. त्यात शहरी मुलामुलींचे प्रमाण होते 81.9%. म्हणजे ग्रामीण विस्तारात हा गड अजूनही उंटाच्या गतीनं चालतोय. संपूर्ण विस्ताराचा लिटरसी रेट आणि त्याचा चार्टचा फोटो देत आहे. पण खोदून चौकशी करताना असं समजलं की ग्रामीण विभागात शाळेत जाणाऱ्या मुलींचं प्रमाण होतं 41.4%. कच्छची भौतिक प्रगती तर जागोजाग दिसते. आशियातील सर्वात मोठा सोलर ऊर्जा फार्म, मोठमोठ्या इलेक्ट्रॉनिक कंपन्या, थॅलोफाईड आणि ऑर्गॅनिक फार्मिंग, ग्रासलँड प्रकल्प अशा अनेक रीतीने प्रगतीची आणि भरभराटीची दारं उघडली आहेत आता. त्याचबरोबर तेथील मॅनग्रोव्ज, फोसिल पार्क आणि ढोलवीरा पाहण्यासाठी सुद्धा लोकांची उत्सुकता वाढली आहे. शिक्षण प्रणालीच्या उत्क्रांतीचा थेट परिणाम समाजावर आणि समुदायाच्या सामूहिक कल्याणावर होतो, हे याची देही याची डोळा अनुभवलं. त्यानंतर अनेक अन्य आदिवासी विस्तारात असं काम केलं. पण अमिताभ बच्चन जाहिरातीत म्हणतात त्याप्रमाणे कच्छ नहीं देखा तो कुछ नहीं देखा.
मंडळी, स्वातीताई बेडेकर यांनी इथे ही लेखमाला संपवली आहे. पण स्वातीताई, तुमचे खूप खूप आभार की इतकी सुंदर लेखमाला तुम्ही मला वाचायची परवानगी दिलीत आणि तुमचे हे जे कामाचे विविध पैलू आहेत, इतक्या अशा भागामध्ये जाऊन, दुर्गम भागामध्ये तुम्ही इतकं मोठं काम केलेलं आहे, खरंच धन्य धन्य आहात. शतशः प्रणाम ताई तुम्हाला. आणि असंच काम तुम्ही अजूनही करताय वेगवेगळ्या एरियाजमधून, तर म्हणजे खरंच हॅट्स ऑफ टू you. तर मला खात्री आहे की सगळ्या श्रोतेवर्गाला पण तुमच्याबद्दल नक्कीच अभिमान वाटेल. आणि या स्वातीताई आमच्या बडोद्याच्या आहेत बरं का, हे माझ्यासाठी आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे. खूप खूप धन्यवाद स्वातीताई. भेटूया अशाच एखाद्या छानशा नवीन लेखमालेसह पुन्हा लवकरच. धन्यवाद.